दिलं पाहिजे. तुम्ही काय करता, एखाद्याने काहीतरी नकारात्मक काही भूमिका मांडली की तेवढंच दाखवत असतात. ती आमच्या महायुती सरकारची भूमिका नाही. एखादा वैयक्तिक बोलला तर ताबडतोब राष्ट्रवादीचं कुणी बोललं तर त्याची नोंद मी घेत असतो, भाजपचं बोललं तर स्वतः देवेंद्रजी घेत असतात आणि शिवसेनेचं घेतल्या बोलल्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्या गोष्टीची नोंद घेत असतात. एवढा मोठा हा सगळा आपला शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये एखादी गोष्ट कुणी बोललं म्हणजे ती सगळ्यांचं मत असतं. तुम्ही कितीतरी जणांचं मी सांगेन, ते बोलून जातात आणि नंतर दिलगिरी व्यक्त करतात की नाही, असं झालंय की नाही, मी नावं घेत नाही, पण तो तसं होतं. शेवटी माणूस आहे, माणूस कधी कधी बोलताना एखाद दुसरा शब्द चुकतो, परंतु तेवढंच घेऊन बसण्याचा आमचं सगळ्यांचं तिघांचंही सर्व आमच्या पक्षाला बरोबर घेऊन चांगल्यातलं चांगलं काम करावं अशी आमची मनापासूनची इच्छा आहे आणि तेवढा भरभक्कम पाठिंबा महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिला.